अ, नमस्कार, आपण पाहत आहात Sangh Nayak News. आज आपण अ, पुणे जिल्ह्यातील दौंड शहरात आलेलो आहोत. आज आपण दौंड नगर परिषद समोर अ, बसलो आहोत. या दौंड नगर परिषदेसमोर गेले दोन दिवस झालं विनायक माने यांनी दौंड शहरातील भिमथडी शिक्षण संस्थेच्या विरोधामध्ये होत असलेल्या अनागोंदी कारभार, बेकायदेशीर अतिक्रमण, बेकायदेशीर बांधकाम या गलथान कारभाराविरोधात विनायक माने हे गेले दोन दिवस झालं दौंड नगर परिषदेसमोर उपोषणाला बसलेले आहेत. तर सदर उपोषण का, कशासाठी आहे, हे उपोषण त्यांनी का सुरू केलेलं आहे, त्या संदर्भात आज आपण माने यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर विनायक माने साहेब, आपण गेले दोन दिवस झालं या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहात. सदर विषय काय आहे, आपण उपोषण का सुरू केलेलं आहे, ते प्रेक्षकांना सांगा.
मी विनायक कुंडलिक माने, अ, दौंड शहरातील भिमथडी शिक्षण संस्था आहे, यांनी सिटी सर्वे नंबर बावीस झिरो चार याच्यामध्ये बेकायदेशीर बांधकाम केलेलं आहे. तर ह्या बांधकामाला आजतागायत दौंड नगर परिषदेने एकूण चार वेळा अ, बा नगर नगररचना कलम बावन्न त्रेपन्नप्रमाणे बांधकाम पाडण्याची नोटीस दिलेली आहे. आता देखील दिनांक सहा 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 दोन हजार पंचवीस, बारा सहा दोन हजार पंचवीसला ते सदर जे चालू आहे बांधकाम अवैध ते थांबवून काढून घेण्याची नोटीस बजावलेली, परंतु हे बांधकाम न थांबवता आज देखील ते बांधकाम चालू आहे. हे बांधकाम म्हणजे टोटल बेकायदेशीर आहे. हे बांधकामाची परवानगी घेताना अ, भिमथडी शिक्षण संस्थेला अ, सत्ता प्रकार आय आणि सत्ता प्रकार एचने जागा प्रदान केलेला होता. तर ह्या स- सत्ता प्रकार भिन्न असल्यामुळे ह्याचं सामिलीकरण म्हणजे ॲमेलगमेशन हे होऊ शकत नाही. मग त्यांनी काय केलं, बावीस सीसन झिरो चारचं प्रॉपर्टी कार्डवर जे सत्ता प्रकार आय होता तो हाताने खोडलेला आहे आणि त्याचा बी केलेला आहे आणि खाडाखोड करून परवानगी घेतलेली आहे. याबाबत भूमिलेख अभिलेख खात्यामध्ये चौकशी चालू आहे आणि त्यांना जो आता बांधकाम प्लॅन दिलेला होता तर बांधकाम प्लॅन वेगळा मंजूर केलेला आहे आणि ह्यांनी वेगळं बांधकाम केलेलं आहे, त्यामुळं ते नियमित होण्याचे देखील चान्सेस नाही आहे. मग त्यांनी काय केलं, जवळजवळ बारा वर्ष ते काम बंद होतं, पण आता मनमानी पद्धतीने शासनाने नगरपालिकेने नोटीस बजावलेल्या असताना देखील ते बांधकाम आज हे चालू आहे.
आपण उपोषणाला बसलेला आहात, तर आपण या विषयाचा जो पाठपुरावा आहे आपण कधीपासून करत आहेत?
मी याबाबत जवळजवळ दोन हजार सोळापासून पाठपुरावा करतो आहे या बेन बेकायदेशीर बांधकामाबाबत. तसेच या संस्थेने ह्या बांधकामापोटी जो डेव्हलपमेंट टॅक्स भरावा लागतो तो डेव्हलपमेंट टॅक्स देखील बुडवला होता. तर ह्याबाबत मी रितसर जिल्हा भ्रष्टाचार निर्मूलन समितीकडे तक्रार केल्यानंतर मान्य जिल्हा अधिकारी यांनी चार सदस्यीय समिती नियुक्त केली आणि त्या समितीने चौकशी करून असं सिद्ध झालं की यांनी डेव्हलपमेंट टॅक्स त्यावेळी आणि मालमत्ता कर असा चौदा लाख रुपये बुडवलेला आहे. तरी भरण्याबाबत नगरपालिकेंना नोटीस काढलेली आहे. परंतु हे जे नगरपालिकेचे अधिकारी आहेत हे राजकीय दबावाखाली किंबहुना राजकीय हुजरेगिरी करून ते वसूल करत नाहीत. ह्या डेव्हलपमेंट टॅक्सची व्याजासह आज रोजी जवळजवळ सत्तेचाळीस लाख रुपये एवढी थकीत विकास कराची रक्कम झालेली आहे, परंतु ही रक्कम देखील भरली जात नाही. याबाबत या संस्थेने मान्य संचालक नगररचना महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडं एकशे चोवीस प्रमाणे अपील केलं. परंतु या अपिलाचं असं प्रोसिजर आहे, जी तुम्हाला नोटीस काढलेली आहे सत्तेचाळीस लाख रुपये ती जोपर्यंत तुम्ही भरत नाही तोपर्यंत ते अपीलच करता येत नाही. तरी देखील राजकीय दबावाखाली त्या संचालकाने हे अपील दाखल करून घेतलं आणि शेवटी महाराष्ट्र शासनाकडे पाठवलेले. याला देखील जवळजवळ चार महिने होऊन गेले, याच्यात काही निर्णय झालेला नाही आणि होऊ बी शकत नाही, कारण असा कायदाच नाही आहे की तुम्ही पैसे ते भरले पाहिजे सत्तेचाळीस लाख रुपये, त्यानंतरच तुमच्या अपिलाचा विचार होऊ शकतो.
अ, सदर प्रकरणाचा शासन प्रशासनाकडे पाठपुरावा करत असताना या प्रशासनाने आपली दखल घेतली आहे का? जर दखल घेतली असेल तर कोणत्या स्वरूपात घेतलेली आहे ते सांगा.
या प्रशासनाने नाही का असं मनमानी पद्धतीने दखल घेतलेली आहे. हे नोटिसा तर काढतात, पण आज बारा बारा सहा दोन हजार पंचवीसला जी नोटीस काढलेली आहे तर हे नोटीस बजावायला देखील त्यांनी घा घाबरत होते. नोटीस त्यांना बारा सहा दोन हजार पंचवीसला काढलेली आहे, परंतु हे कर्मचारी राजकीय ओझ्याखाली इतके दबलेले आहेत की ते बजावायला देखील त्या संस्थेकडे गेलेले नाहीत. परिणामी त्यांनी पोस्टामार्फत त्यांना नोटीस बजावलेली आहे. यावरून आपल्याला प्रत्यय येईल की किती दबावाखाली ही यंत्रणा काम करते.
अ, सदर नोटीसमध्ये काय उल्लेख केलेला आहे प्रशासनाने?
या नोटीसमध्ये सहा सहा दोन हजार पंचवीसच्या नोटीसमध्ये जे ते ब बेकायदेशीर बांधकाम केलेलं आहे ते थांबवा आणि तात्काळ ते बेकायदेशीर बांधकाम काढा, नाहीतर बावन्न त्रेपन्न प्रमाणे नगरपालिका ती बांधकाम पाडेल अशी या नोटीसमध्ये तर उल्लेख केलेला आहे.
उपोषण करत असताना आपल्या या शासनाकडं प्रमुख मागण्या कोणत्या आहेत ते सांगा.
या विषयासह या संस्थेने एक चोवीस ऐंशीमध्ये एक जागा आहे त्यांची प्लेग्राऊंडसाठी त्यांना दिली होती. ती जागा पहिल्यांदा मिलिटरी तळाकडे होते, त्याच्यानंतर ती सरकारी झाली. मग ह्यांनी ते प्लेग्राऊंडसाठी ते मागितली. दरम्यान एकोणीसशे पंचवीस सालामध्ये दौंड शहरात महापूर आला, तर पूरबाधित जे समाज होते त्यापैकी एक होलार समाज होता. तर विविध समाजाचे मिळून अठ्ठ्याऐंशी पूरग्रस्त होते. तर त्यांच्यासाठी ती जागा त्यांनी त्या काळात शंभर रुपये आणि पत्रे देऊन तिथं त्यांचं पुनर्वसन केलं. आणि ह्यांना जी लीज दिलेली होती तर ही लीज त्यांनी शासनाने समाप्त केली. कारण लीज देताना ही जी पूरग्रस्त असेल, सामाजिक प्रयोजन असेल, ह्याला प्राधान्य दिलं जातं. त्या बेसखाली त्यांचं ते लीज कमी केलं. कालांतराने त्यांनी काय केलं, रेकॉर्डवर खोटं वाटप झालं असं दाखवलं, त्या होलार समाजाला बी मिळालं असं दाखवलं आणि पुन्हा लीजने ती जागा घेतली. ती लीज बी सन एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये संपलेली आणि आज रोजी त्या प्रॉपर्टी कार्डला हे पोकळीचं नाव आहे. तर हे कमी करावं अशी आमची मागणी आहे. ती मागणी देखील या आंदोलनामध्ये आम्ही घेतलेली आहे. त्यात सर्वे नंबर एकशे त्र्याहत्तर एक ब असेल, एकशे एक्क्याऐंशी असेल, याला परवानगी देताना ॲप्रोच रोड असताना रेखांकन मंजुरी दिलेली आहेत, लेआउट मंजुरी दिलेली आहे. तर ह्याची चौकशी करावी हे देखील मागणी. तसेच या दौंड शहरातील देवपाम म्हणून एक हाय प्रोफाईल सोसायटी आहे. तर ही सोसायटी पूरग्रस्तांना वाटप झालेली होती ही या सोसायटीची जागा म्हणजे एकशे एक एकशे त्र्याहत्तर एक ब. तर त्या संबंधित धरणग्रस्ताचं धरणामध्ये केवळ फक्त आठ गुंठे जागा गेली होती. तर त्यांनी काय केलं, शासनाची दिशाभूल करून तीन एकर जागा मिळवलेली आहे. ही बेकायशीर आहे. याबाबत देखील मी जिल्हा भ्रष्टाचार निर्मूलन समितीकडं तक्रार केलेली आहे आणि ती एक चार महिन्यापूर्वी चौकशीला तहसील कार्यालयात आलेली आहे, पण त्याबाबत जाणीवपूर्वक चौकशी न करता चालढकल केली जात आहे. हा एक आंदोलनाचा विषय आहे.
आपण सध्या उपोषण करताय, तर या अ, नगर परिषदेचे काही वरिष्ठ अधिकारी आहेत किंवा पदाधिकारी आहेत, यांनी तुमची उपोषणस्थळी येऊन काय भेट घेतलेली आहे का आहे का किंवा आपल्यासोबत काय चर्चा केलेली आहे का?
आत्ता दोन दिवसापासून चालू आहे आंदोलन, पण याबाबत कुठलीही दखल घेतलेली नाही. ते म्हणतात इथं शिवोंनी चार्ज घेतलेला नाही, शिवोंनी चार्ज घेतल्यानंतर ह्याच्यावर कारवाई होईल, आम्हाला अधिकार नाहीत.
अ, दौंड शहरातील अ, भिमथडी शिक्षण संस्थेचा जो सध्या अनागोंदी आणि गलथान कारभार सुरू आहे आणि या कारभाराविरोधात आपण उपोषण करत आहात. दौंड नगर परिषदेचे सी ओ यांनी पत्र काढलेलं आहे, नोटीस काढलेली आहे. या नोटीसद्वारे अर्थात पत्राद्वारे जर कारवाई नाही झाली तर आपली भूमिका काय असणार आहे ते सांगा.
आता एकूण दोन वेळा ह्या आठवड्यात दोन वेळा नोटीस काढून बाई या नोटिसा अक्षरशः पायदळी तुडवून आत्ता देखील हे बांधकाम चालू आहे. जर ह्याची कुठली जर तमा वाटत असेल, आता हे नगरपालिका असेल किंवा आता नव्याने आता रुजू झालेले शिवय, कारण हा गंभीर प्रश्न आहे. हा भिमथडी शिक्षणाचा अवैध बांधकामाचा तर आहेच, पण सत्तेचाळीस लाख रुपयाच्या वसुलीचा देखील आहे. जर ही जर त्यांनी वसुली नाही केली किंवा अवैध बांधकाम पाडण्याची दिलेल्या नोटिसाप्रमाणे जर हे बांधकाम जर पाडले नाही तर यापूर्वी मी कलेक्टर कार्यालयासमोर लंगोटीचं आंदोलन केलेलं होतं. कारण ह्या शासनाला लाज वाटावी, कारण मी या गंभीर प्रकरणी वारंवार आंदोलने करतोय, तक्रारी देतोय, परंतु हे काय कारवाई करत नाही. राजकीय हुजरी लांगुल चालून करण्याचं काम या नगरपालिकेचं चालू आहे. जर ह्यांनी कारवाई नाही केली तर त्यावेळेस लंगोटी परिधान करून आंदोलन केलेलं होतं, तर ह्या भविष्यकाळात ती लंगोटी देखील अंगावर राहील का नाही असा प्रश्न मला आता पडलेला आहे. कारण इतकं हे निर्लज्ज प्रशासन आहे, गेंड्याची कातडी परिधान केलेली आहे. वारंवार आंदोलने उपोषणं करतोय, जनमानसात ह्या नगरपालिकेची छीथू चालू झालेली आहे. सर्वसामान्याला तुम्ही एक न्याय देताय, दोन पाच हजार त्यांच्याकडे थकले तर तात्काळ त्यांचं पाणी कट कल केलं जातं, शील केलं जातं. पण ह्या भस्मासुराकडं, ह्या भीम भिमथडी शिक्षण संस्थेकडं एवढी थकबाकी असताना कायदा अक्षरशः पायदळी तुडवला जातोय आणि वसुलीमध्ये कसूर केला जातोय. जर या नगरपालिका प्रशासनाने जर कारवाई नाही केली तर ह्यापेक्षा बी मी उग्र आंदोलन मान्य जिल्हाधिकारी किंवा दौंड नगर परिषद समोर करणार आहे. याची जबाबदारी सर्व शासनावर राहील.
तर या ठिकाणी आपण विनायक माने यांच्याशी चर्चा केलेली आहे. गेले दोन दिवस झाले ते उपोषण करत आहेत. दौंड नगर परिषदेच्या सीओनी या ठिकाणी दौंड शहरातील नामांकित भिमथडी शिक्षण संस्थेच्या अनागोंदी गलथान बेकायदेशीर कारभाराच्या विरोधामध्ये या ठिकाणी पत्र देखील काढलेलं आहे, नोटीस काढलेली आहे. तरी देखील त्या ठिकाणी बांधकाम सुरू आहे, अतिक्रमण सुरू आहे. तर या ठिकाणी उपोषणाच्या माध्यमातून सी ओ दौंड नगर परिषदेचे सी ओ त्यांच्यावर कारवाई करतील का, हा प्रश्न या ठिकाणी चर्चा करत असताना अनुत्तरित आहे. तर आपण पाहत होता Sangh Nayak News. धन्यवाद.